नमस्कार. आता सत्या आणि मीरा पेन्शन घेऊन आलेल्या असतात आणि ते बघून निरूपाला मोठा धक्काच बसतो. मात्र सुधाकर गायकवाड खूपच खुश होतात. मीरा म्हणते, बाबा मी तुम्हाला बोलले होते ना की मी त्यांच्या पेन्शनच्या फॉर्मवर सह्या आणेन आणि पेन्शन तुमची मिळेल म्हणून. आता ती पेन्शन बघून पंकज आणि देविका सुद्धा हादरतात, कारण सत्या आणि मीराने ते काम करून दाखवलेलं असतं. आता सुधाकर गायकवाड खूपच खुश होतात आणि मीराचं भरभरून कौतुक करतात आणि म्हणतात, मीरा तू खरंच खूप हुशार आहेस ग, तू हे सगळं करून दाखवलंस, एवढ्या मोठ्या माणसाकडे जाऊन तू डेअरिंग केलीस आणि सगळं केलंस, खरंच तुझं कौतुक आहे, किती छान प्लॅन केला होतास तू. तेव्हा सत्या म्हणतो, हो खरंच, मग बायको कोणाची आहे? माझ्या बायकोने हे सगळं केलं, माझ्या बायकोमुळे आज बाप तुला पेन्शन मिळाली आहे, बघितलंस का निरूपा माझ्या बायकोची कमाली हुशारी. तेव्हा निरूपा लगेच तोंडच वाकडं करते आणि म्हणते, हां ठीक आहे, आता आणली आहे ना पेन्शन, द्या इकडे, देवाजवळ ठेवते आणि मग माझ्याजवळच ठेवते. त्यानंतर सुधाकर गायकवाड म्हणतात, निरूपा थांब, मीराने पेन्शनचं काम केलं आहे, मीरामुळे आपल्या घरात पेन्शन आली ना, मग पेन्शन ही देवाजवळ मीराच ठेवणार, मीराच देवाजवळ पैसे ठेवणार. आता ही पेन्शन मी मीराच्याच हातात देत आहे आणि मीरा देवाजवळ नंतर तू उचलून तुझ्याकडेच हे पैसे ठेव, जेव्हा मला लागतील तेव्हा मी मागेन तुझ्याकडे, पण तोपर्यंत तुझ्याकडेच राहू दे आणि तू खर्च केलेस तुझ्या कामासाठी तरी काहीच प्रॉब्लेम नाही. आत्ता मात्र सुधाकरचं हे बोलणं ऐकून निरूपा हादरते. देविका आणि पंकज तर बघतच राहतात, कारण सुधाकरने मीराला खूप मोठा मान आणि खूप मोठी जबाबदारी दिलेली असते. ते बघून निरूपाच्या पायाखालची जमीन सरकते. निरूपा म्हणते, काय माणूस आहे ना, माझ्या देविकाला नाही दिला हे पैसे ठेवायला, पण ह्या फुलवालीला दिला. काय या फुलवालीने जादू केली आहे ना यांच्यावर, काहीच समजत नाही. तेव्हा निरूपा म्हणते, अहो तुम्हाला समजतंय ना, काय गरज आहे, हिच्याकडे कशाला देताय पेन्शन, मी आहे ना, माझ्याकडे ठेवा, मी देईन तुम्हाला लागेल तेव्हा. तेव्हा सुधाकर गायकवाड म्हणतात, नाही, मीराने पैसे आणले आहेत तर हे पैसे मीराकडेच राहणार आणि मीराच देवाजवळ ठेवणार. तेव्हा सत्या म्हणतो, निरूपा बाप बोलतोय ना, बापाची इच्छा आहे की धूमकेतूकडे ते पैसे असावे तर ते सुरक्षित राहतील, बाकीच्यांवर बापाचा विश्वास नाही, सुरक्षित राहतील की नाही, कारण फुसक्या बघितलंस ना बापाचे पैसे घेऊन पळाला, आता बापाचा कोणावरच विश्वास नाही, त्यामुळे आता बापाने ही जबाबदारी माझ्या बायकोवर धूमकेतूवर टाकली आहे. ते ऐकून आता निरूपाला राग येतो. निरूपा म्हणते, पनवती जास्त बोलू नकोस हा तू. तेव्हा लगेच सत्या म्हणतो, काय रे फुसक्या, बापाने तुझ्यावर आणि तुझ्या बायकोवरही जबाबदारी नाही दिली, कारण बापाला तू कसा आहेस पळकुटा ते माहीत आहे. आणि आता निरूपा म्हणते, आता दिली आहे ना तुझ्या बायकोकडे, बघूया तुझी बायको कशी सांभाळते, किती जबाबदारीने वागते, ही एक नंबरची बेजबाबदार मुलगी आहे, कळेलच यांना.
तेव्हा सत्या म्हणतो, तू काही प्लॅन करू नकोस माझ्या बायकोला धूमकेतूला बेजबाबदार ठरवण्याचं. तेव्हा निरूपा म्हणते, मी कशाला करू, ती आहेच असलेल्या पोरीला कशाला परत बेजबाबदार ठरवण्यासाठी मी प्लॅन आखू, मूर्ख आहेस का तू जरा पनवती. त्यानंतर मीरा ही देवाजवळ पैसे ठेवते आणि देवाला नमस्कार करते आणि जाऊन सुधाकर गायकवाडांच्याही पाया पडते, त्यांचेही आशीर्वाद घेते. तेव्हा ते तिला चांगला मोठा आशीर्वाद देतात. आता निरूपाचा खूपच जळफळाट होत असतो. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.